बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथील संविधान विटंबना, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीतील मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता शहरात आंबेडकरी अनुयायांनी भव्य मोर्चा काढला होता. काळे कपडे परिधान करून मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी या मोर्चात सहभागी झाले होते. राहाता शहरात आंबेडकरी अनुयायांनी काढलेल्या मोर्चात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा जोरदार निषेध करण्यात आला. आंबेडकरी अनुयायांनी अमित शहा यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तातडीने साहित्य ताब्यात घेतले. यानंतर मोर्चेकऱ्यांकडून नगर मनमाड महामार्गावर ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तहसीलदारांना निवेदन देत सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण आणि मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणातील दोषींवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
आजचा जो मोर्चा आयोजित केलेला होता हा निषेध मोर्चा होता शासनाच्या विरोधामध्ये आणि ज्या घटना या सातत्याने महाराष्ट्रामध्ये आणि देशभरात घडत आहे, त्यामध्ये प्रामुख्यानं परभणी या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे आणि त्या स्मारकाच्या मध्ये जे संविधानाचं प्रतिकृती असलेलं जे शिल्प आहे त्या शिल्पाची विटंबना झाली आणि त्या विटंबनेच्या निषेधार्थ त्या ठिकाणी परभणी येथील संविधानप्रेमी नागरिकांनी त्या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन केलं आणि त्या निषेध मोर्चा सुरू होत असताना त्या ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि लाठीचार्ज वर ते थांबले नाही तर त्यांनी दलित वस्त्यामध्ये जाऊन कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी केलं. दलित महिलांना, लहान मुलांना, वृद्ध लोकांना त्या ठिकाणी पोलिसांनी मारहाण केली आणि हा सर्व प्रकार जो सुरू पोलीस प्रशासनाचा प्रकार सुरू होता, हा सर्व प्रकार त्या ठिकाणी वकिलीचं शिक्षण घेत असलेले सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो आंबेडकरी विचाराने भारावून गेलेला जो तरुण होता, जो संविधान प्रेमी होता, तो LLBचं शिक्षण घेत होता आणि त्यामुळं त्याला सर्व काही ज्ञात असल्यामुळं त्यांनी या पोलिसांचे इव्हिडन्स त्या ठिकाणी जमा करण्यास सुरुवात केली आणि हे जेव्हा पोलीस अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला पकडलं, त्याला प्रचंड मारहाण करून त्याला पोलीस कोठडीमध्ये डांबण्यात आलं. त्या ठिकाणी त्याचा जो मोबाईल आहे तो गायब करण्यात आला आणि त्या पोलीस कस्टडीमध्येच त्या तरुणाचा मृत्यू झाला. त्याच्या निषेधार्थ व त्याच्या जो पीडित परिवार आहे त्यासाठी विविध मागण्या आम्ही शासन दरबारी केलेल्या आहेत. तो विषय एक. दुसरी गोष्ट की बीडमध्ये मस्साजोगा म्हणून जे गाव आहे बीड जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी एक कंपनीमध्ये एक दलित तरुण जो वॉचमॅन होता त्याला त्या ठिकाणी मारहाण झाली आणि ती मारहाण सोडवण्यासाठी त्या गावचे जे सरपंच त्या ठिकाणी संतोष देशमुख नावाचे त्या ठिकाणी गेले होते आणि मग त्या ठिकाणी संतोष देशमुख यांनाच त्या ठिकाणी मारहाण करून त्यांचं अपहरण करून त्यांची सुद्धा निर्घृण अशी हत्या त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये झाली. त्याचा एक निषेध म्हणून आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी देशाचं सर्वोच्च सभागृह जे संसद आहे त्या संसदेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्या ठिकाणी अवमानकारक वक्तव्य करून अपमान केला आणि म्हणून अमित शहाच्या निषेधार्थ या ठिकाणी राहाता तालुक्यातील सर्व पक्ष संघटना, सामाजिक, धार्मिक आणि राजकीय तसेच सर्व समाजाचे लोक, प्रामुख्यानं मी उल्लेख करतो की हा केवळ आंबेडकरी समाजाचा मोर्चा नसून हा सर्व समाजाचा मोर्चा या ठिकाणी राहाता तालुक्यातील नागरिकांनी आयोजित केला.